महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
राजकारण हे बदमाशांचं क्षेत्र आहे असं मानलं जातं, तसं म्हटलं जातं. पांढरपेशा वर्ग तशी चर्चा करतो, कारण राजकारण हे पुरुष वर्चस्वाचं क्षेत्र आहे. पण राजकारणात महिला आल्या तर या राजकारणाचा पोत काही अंशी सुधारू शकेल. इथला भ्रष्टाचार, इथल्या अन्य काही चुकीच्या गोष्टी आहेत त्यांना काही प्रमाणात पायबंद बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. पण आता तसं काही राहिलेलं नाही असं गेल्या काही दिवसातल्या शिवसेनेतल्या महिलांच्या वर्तन व्यवहारावरून दिसून येतं. म्हणजे आता ताजी घटना आहे, शिवसेनेच्या संजना घाडी या ज्या तिथल्या माजी नगरसेवक होत्या, त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटाला जय महाराष्ट्र करून एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केला. म्हणजे एकनाथ शिंदे ज्यावेळी सोडून गेले उद्धव ठाकरे यांच्या गटाला, त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला काळे फासून जोडे मारण्यात या संजना घाडी आघाडीवर होत्या. आणि आपण ज्या एकनाथ शिंदे यांच्या फोटोला काळं फासून जोडे फासले जोडे मारले होते, त्याच एकनाथ शिंदे यांच्या गटात त्यांनी आज प्रवेश केलेला आहे. म्हणजे संजना घाडी आणि त्यांचे पती संजय घाडी दोघांनी त्यांच्या गटात प्रवेश केलेला आहे. तर एकूण शिवसेनेतल्या महिला नेत्याही सत्ता आणि पदाशिवाय राहू शकत नाहीत असं चित्र गेल्या काही काळात दिसून येतंय. तर कोण आहेत या नेत्या आणि कसं राहिलं त्यांचं वर्तन हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊन जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर शिवसेनेतल्या पहिल्या नेत्या आहेत शीतल म्हात्रे. म्हणजे सांगोल्याचे जे शिव आमदार आहेत शहाजी बापू पाटील, ज्यावेळी एकनाथ शिंदे हे काही आमदारांसह मुंबईहून सुरतला गेले, सुरतवरून गुवाहाटीला गेले, त्यावेळी गुवाहाटीला गेल्यानंतर शहाजी बापूंच्या एका कार्यकर्त्यांना त्यांना फोन केला. त्यावेळी शहाजी बापूंनी जो डायलॉग मारला होता, काय तो डोंगर, काय ती झाडी, काय ते हॉटेल, सगळं कसं ओके मध्ये आहे वगैरे, हा जो शहाजी बापूंचा डायलॉग होता तो डायलॉग खूप गाजलेला होता. आणि त्याच दरम्यान शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचा मुंबईत एक मेळावा होता. तर या शीतल म्हात्रे त्या मेळाव्यात बोलताना शहाजी बापूंच्या त्या डायलॉगचा उल्लेख करून काय तो दांडा, काय ते ढुंगण, सगळं कसं ओके करणार आहोत आपण असं म्हणाल्या होत्या.
काय ती झाडी, काय ती हिरवळ, सर्व कसं ओके मध्ये आहे. आता त्यांना सांगा, काय तो दांडा, काय ते डुंगर, सगळं कसं ओके करणार आहोत आपण.
म्हणजे शिंदे गटाच्या लोकांना त्यांनी त्यांना दांडल्यानं त्यांची ढोंगणं झडकून करण्याची भाषा या शीतल म्हात्रे यांनी केलेली होती. त्यानंतर एक शिंदे गटात गेल्या आमदार प्रकाश सुर्वे यांच्यासोबतची एका मिरवणुकीतील त्यांची दृश्यही भलती चर्चेत आली होती, आपल्याला माहिती आहे. दुसरे आहेत मनीषा कायंदे, म्हणजे त्या विधान परिषदेच्या सदस्य आहेत.
मनीषा कायंदे या शिवसेनेत सामील होण्याच्या आधी काही तास आधी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली गटाने त्यांना पक्षविरोधी कारवाया केल्या म्हणून प्रवक्ते पदावरून काढून टाकलं होतं. पण आपण कोणत्याही पक्षविरोधी कार्यात सहभागी नव्हतो असा त्यांनी दावा केला होता. पण त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेत प्रवेश केला. मनीषा कायंदे आधी भारतीय जनता पक्षात होत्या. भाजप सोडल्यानंतर ते शिवसेनेत सामील झाल्या. शिवसेनेनं त्यांना विधान परिषदेवर पाठवलं. विधान परिषदेत पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता नसल्यानं त्या शिंदे गटात गेल्यात असा दावा शिवसेने ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी केला होता. आता दिशा सालियन मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा परवा चर्चेत आलं. चर्चा सुरू असताना त्या मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेत पुन्हा एकदा या दिशा सालियन प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी केली. दिशा सालियन प्रकरणावरून विधान परिषदेत बरंच वादंग झालं, बरीच गरमागरम चर्चा झाली. ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी मनीषा कायंदे यांचं यापूर्वीचं एक ट्विट यावेळी वाचून दाखवलं होतं. मनीषा कायंदे यांनी त्यावेळी म्हटलं होतं, सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं, याची प्रचिती देशवासियांना आली आहे. दिशा सालियनचा मृत्यू अपघातानं झाला असल्याचं सीबीआयच्या अहवालात उघड झालंय. पण भाजप आणि राणे गँगनं त्यांचा बादरायण संबंध जोडून थयथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी. हे मनीषा कायंदे यांचं ट्विट आहे, जे अनिल परब यांनी विधान परिषदेत वाचून दाखवलं.
डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला. सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं, याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे. दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाले आहे. पण भाजपा आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थयथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी. पुढे गेल्या त्या ह्या मनीषा कायंदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला. अरे सरड्याला लाज वाटली. सरडा.
याच मनीषा कायंदे या दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची पुन्हा चौकशी झाली पाहिजे अशी मागणी विधान परिषदेत करत होत्या. तिसऱ्या महत्वाच्या नेत्या आहेत नीलम गोऱ्हे. विधान परिषदेच्या उपसभापती असलेल्या नीलम गोऱ्हे, त्यांनी शिवसेना सोडली. त्या बराच काळ ठाकरे यांच्या सोबत होत्या. म्हणजे ठाकरे कुटुंबियांनी अनेकांची, पक्षातल्या अनेकांची नाराजी पत्करून त्यांना वेळोवेळी संधी दिली होती. विधान परिषदेवर संधी दिली, विधानसभेच्या उप विधान परिषदेच्या उपसभापती पदाची संधी दिली. पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की विधान परिषदेचं सभापतीपद त्यांना दिसायला लागलं. ते मिळवायचं असेल तर शिंदे गटात जायला पाहिजे किंवा विधान परिषदेवर पुन्हा नियुक्ती मिळवायची असेल तर शिंदे गटात जायला पाहिजे.
या लालसेनं त्यांनी पुन्हा ठाकरे यांना जय महाराष्ट्र केला आणि शिंदे गटात गेल्या. युक्रांद, रिपब्लिकन पक्ष, प्रकाश आंबेडकरांचा पक्ष, एक शिवसेना, उद्धव ठाकरेंचा गट आणि शेवटी एकनाथ शिंदे यांचा पक्ष, असा हा त्यांचा राजकीय वळणावळणाचा प्रवास राहिलेला आहे. दिल्लीत ज्या अलीकडेच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं, साहित्य संमेलनाच्या मंचावर त्यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन दोन मर्सिडीज पदासाठी द्याव्या लागतात असं त्यांनी विधान केलं. त्यावर बराच राजकीय गदारोळ उडाला होता. तर या नीलम गोऱ्हे यांच्यानंतर आता मुंबईतल्या ज्या माजी नगरसेवक संजना घाडी यांनी ठाकरे यांना जय महाराष्ट्र करून शिंदे गटात प्रवेश केलाय. संजना घाडी या माजी नगरसेवक होत्या, त्या शिवसेनेच्या उपनेता होत्या. काही दिवसापूर्वी ठाकरे गटाकडून प्रवक्त्यांची यादी जाहीर करण्यात आली होती. या यादीत संजना घाडी यांचं नाव नव्हतं, त्यामुळे त्या नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. शेवटच्या क्षणी संजना घाडी यांचं नाव प्रवक्त्यांच्या यादीत घातण्यात आलं, परंतु त्यांनी तरी सुद्धा पक्ष सोडला आणि शिंदे गटात प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडल्यानंतर मगाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्या प्रतिमेला काळं फासून जोडं मारण्याचं आक्रमक आंदोलन संजना घाडी यांनी केलेलं होतं. त्याची सध्या चर्चा सुरू आहे आणि त्यांनी पूर्वी केलेल्या आंदोलनाच्या म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला काळं फासून जोडं मारल्याच्या जे फोटो व्हिडिओ आहेत ते पुन्हा व्हायरल व्हायला लागले आहेत. कारण त्यांनी पुन्हा ज्या एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला काळं फासून जोडे मारले त्यांच्याच पक्षात त्या आता पुन्हा गेलेले आहेत. आता राजकारणात पुरुष आणि स्त्रिया यांच्यात फरक मानला जात होता. स्त्रिया काही प्रमाणात नीतिमूल्ये, पक्षनिष्ठा वगैरे मान नैतिकता वगैरे मानल्या मानणारे असतात असं म्हटलं जात होतं. परंतु शिवसेनेतल्या या चार महिला नेत्यांचं वर्तन पाहिल्यानंतर स्त्रियाही पुरुषांच्या बरोबरीनं राजकारणाच्या दलदलीत उतरल्या आहेत हे स्पष्ट होतं. अर्थात ह्या एका पक्षाशी संबंधित असल्यामुळं ही चार सलग उदाहरणं घेतली. जर महिलांच्या राजकारणाची चर्चा अधिक वेगळ्या पद्धतीनं अधिक व्यापक व्यापक प्रमाणात करता येतील, आणखी काही पक्षातली अशी उदाहरणं देता येतील, पण ही एक सलगता असलेली एका पक्षातली चार उदाहरणं असली हो असल्यामुळं त्यांची एकत्रित चर्चा केली. खरं तर हे वाईट आहे, म्हणजे स्त्रियांच्यामुळं राजकारणाचा स्तर सुधारेल अशी अपेक्षा भाबडी अशा अनेकांना वाटत होती, परंतु स्त्रियांचीही राजकारणातली वाट पुरुषांच्या पेक्षा वेगळी नाही हे या उदाहरणांच्यावरून स्पष्ट होतं. धन्यवाद.